आरोग्य संगीत music therapy भाग चौसष्ट. आज आपण मणिपूर चक्राचा म्हणजे नेव्हल चक्राचा अभ्यास करणार आहोत. मणिपूर चक्र हे मेरुदंडावर नाभिस्थानी असून पुढे व मागे या चक्राचे मुख असते. हे चक्र आभामंडलातील ऊर्जेवर प्रक्रिया करून अग्नितत्व शरीरास पुरवते. अग्नी हा निसर्गातील तेजाचे प्रतीक आहे. अन्नाचे ऊर्जेत रूपांतर करण्याचे कामी अग्नी करत असतो. पचन आणि चयापचय क्रियेमधील अग्नी हा महत्त्वपूर्ण घटक आहे. खाल्लेले अन्न पचवणे, शोषणे व रूपांतरित करणे ही कार्ये अग्निद्वारे केली जातात. शरीरातील सर्व महत्त्वपूर्ण कामासाठी जसे की पोषण, ताकद, वासना, कांती, जगण्याची उर्मी, आरोग्य, ओज आणि तेज या सर्वांसाठी अग्नी कारणीभूत असतो. मणिपूर चक्र हे शरीरातील चैतन्य चक्र आहे. याचा रंग पिवळा आहे. रूपांतरण हा याचा सूक्ष्म गुणधर्म आहे. चरक ऋषींनी नमूद केल्याप्रमाणे शरीरात तेरा प्रकारचे अग्नी आहेत. एक जठराग्नी, सात प्रकारचे धत्वाग्नी आणि पाच प्रकारचे भूताग्नी. आपण सेवन केलेले अन्न प्रथम जठराग्नीमार्फत पचवले जाते व धातूंच्या सारात रूपांतरित होते. त्यानंतर पाच भूताग्नी त्याचे रूपांतर पाच तत्वामध्ये करतात, ज्यामुळे शरीरातील सर्व महत्त्वपूर्ण कामासाठी ऊर्जा किंवा शक्ती मिळते. ज्याचे मणिपूर चक्र सक्षम असते ती व्यक्ती कर्तृत्ववान असते. मणिपूर चक्र कमकुवत झाल्यास शरीराला अग्नितत्व कमी पडू लागते, ज्यामुळे भूक न लागणे, अपचन, जुलाब, अन्नपदार्थाची ॲलर्जी, जलोदर, कमी रक्तदाब तसेच निरुत्साह इत्यादी समस्या उद्भवतात. तर मणिपूर चक्र अतिसक्रिय झाल्यास खाल्लेले अंगी न लागणे, पित्तविकार, फॅटी लिव्हर, कावीळ, अल्सर, बद्धकोष्ठता, जास्त रक्तदाब तर अतिउत्साह, गोंधळलेला स्वभाव अशा व्याधी उद्भवू शकतात. अग्नितत्व मिळवण्यासाठी आहारामध्ये आलं, लसूण, काळी मिरी, लवंग, दालचिनी, खनिज मीठ, समुद्री मीठ यांचा समावेश करावा. जेवणानंतर शतपावली व वज्रासनाने मणिपूर चक्राचे कामकाज तसेच पचनक्रिया सुरळीत होते.
मणिपूर चक्राच्या कार्यकारिणीमधील दोष. ज्यावेळी मणिपूर चक्राच्या कार्यकारिणीमध्ये दोष उत्पन्न होतात तेव्हा पचनाचे विकार, उलट्या, अतिसार, बद्धकोष्ठता, यकृत किंवा लिव्हरचे दोष, फॅटी लिव्हर, लिव्हर सिरोसिस, पित्त, अल्सरेटिव्ह कोलायटिस, पित्ताशयातील खडे, मूळव्याध, अपेंडिसायटिस, कावीळ, I B S, रक्ताभिसरणातील दोष, मधुमेह, अल्सर, अन्नपदार्थाची ॲलर्जी, हर्निया इत्यादी शारीरिक व्याधी उद्भवू शकतात. तसेच चैतन्याचा अभाव, गोंधळलेपणा अशा मानसिक व्याधी पण उद्भवू शकतात. मणिपूर चक्रातील दोष सुधारण्यासाठी आरोग्य संगीतामध्ये ग म्हणजे गंधारवादी असणारे राग ऐकावेत. या उदाहरणार्थ यमन कल्याण, शुद्ध कल्याण, भूप, रेवा, बिहाग, खंबावती, खमाज, तिलंग, गौडसारंग, पुरिया कल्याण, शंकरा, मधुकंस, रामकली, किरवानी, जोग, गारा, धानी, झिंझोटी, पिलू, पुरिया, पूर्वी, रागेश्री आणि यमन इत्यादी रागातील छोटा ख्याल व बडा ख्याल ऐकल्याने मणिपूर चक्रातील दोष सुधारतात. धन्यवाद. यानंतर पुढच्या भागामध्ये आपण अनाहत चक्राचा अभ्यास करणार आहोत.